नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी पालकाची भाजी बनवणार आहे तर फोडणीची. तर बघू शकता असं हिरवगार आपला पालक आहे, कोणताही फवारा न मारलेला. तर आपण भाजी घेऊ.
कांद्याच्या रोपाच्या बाजूला टाकलेली भाग्यश्री भाजी.
हा कांद्याचं रोप टाकलं होतं तेव्हा टाकली होती,
मंडळी अशी लप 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 करती अशी पालकाची भाजी.
बघू शकता. तर आपली भाजी घेऊन झाली, भरपूर अशी भाजी घेतली, कवळी लसलस पान येतं. तर भरपूर अशी भाजी घेतली. तर आपण आता भाजी बनवायला घरी जाऊ. तर भाजी बनवण्यासाठी आपण थोडी हिरवी लसणाची पात पण घेऊ, ताजी ताजी आहे, पण अशी लसणाची घेऊ थोडी भाजीला, एकदम छान चव लागते भाजीची. भाजी घेऊन आलो आता अगोदर भाजी धुवून काढू. चूल पण मस्त पिटली, तर अगोदर भाजी धुवून काढू. इथं मी असे चुलीजवळ वांग्याचे झाडं लावले तर त्याला फुलं पण आले तर वांगे पण लागायला लागले. तर नळीचं पाणी घेतलंय, भाजी धुवून घेऊ खळखळ. एकदम ताजी ताजी शेतातली भाजी आहे, रोग काहीच नाही त्याच्यावर, पण आपण अशी एकदा पाण्यातून धुवून काढू. तर भाजी धुवून झाली सगळी, आता चिरून घेऊ. मस्त अशी कवळी लसलस भाजी आहे, अशी बारीक चिरून घ्यायची म्हणजे मग लवकर शिजती. तर हे भाजीसाठी साहित्य घेतलंय, शेंगदाणे घेतले तर एक वाटीवर, हिरव्या मिरच्या घेतल्या, तर मिरच्या आपण चवीनुसार घेऊ शकतो. ही लसणाची पात आणलेली थोडीशीच घेतली, लसूण पण टाकायचा आहे. इथं डाळ घेतली, बाजरीचं पीठ घेतलंय आणि आपल्या चवीनुसार मीठ घेतलंय. कढई चांगली गरम झाली तर आपण मिरच्या अगोदर भाजून घेऊ. शेंगदाणे मिरच्या भाजून घ्यायच्या आपल्याला. मिरच्या भाजायला तेल टाकायचंय. मिरच्या भाजून झाल्या तर शेंगदाणे भाजताना आहे ना दोन तीन थेंब तेलाचे टाकायचे, मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजतात मग आपले. थोडा जास्त जाळ लागला होता तर कढई अशी लाल झाली.
थोडंसं तेल टाकलंय. आता ही भाजी टाकू. भाजी आपण अगोदरच धुवून घेतलेली आहे. मस्त तेलामध्ये आधी थोडीशी अशी परतून घेऊ. हिरवागार कलर होतो मग मस्त भाजीचा. आता ही मुगाची डाळ घेतलेली ती टाकायची भाजीमध्ये. तुम्ही नंतर शिजून घेतल्याच्या नंतर टाकली तरी चालन, पण मी आत्ता भिजू टाकली होती, मग याच्यामध्ये शिजन भाजीत. अशी चौकून परतून घेऊ एकदा. किती मोठी भाजी होती, एकदम कमी झाली शिजून. कवळी कवळी भाजी त्याच्यामुळे फार कमी झाली. तर थोडं पाणी टाकू याच्यामध्ये शिजायला. एवढ्याच पाण्यावर आपली भाजी होणार आहे. आता जाळ घालू चुलीला चांगला आणि भाजी शिजून घेऊ. तोपर्यंत आपण जो मसाला भाजून घेतलाय मिरच्या ते कुटून घेऊ. लसूण आपण फोडणीला पण लसूण टाकणार आहे, त्याच्यामुळे कुटायला थोडा कमीच टाकलाय. तर हे मीठ भाजीला आपलं जेवढं मीठ टाकायचं आहे ना तेवढं पण या मसाल्यामध्येच टाकायचं कुटायला. जास्त बारीक पण नाही आपल्याला मसाला कुटायचा. आपल्याला हटून भाजी बनवायची आहे, बाजरीची भाकर आणि पालकाची भाजी. तर आपला मसाला कुटून झालाय, जास्त बारीक नाही केला, बघू शकता साबडधोबडच ठेवलाय, असाच ठेवायचा आहे आपल्याला. आता लसूण कापून घेऊ फोडणीला. अगोदर ही पात पण चिरून घेऊ. पालकाच्या आणि मेथीच्या भाजीला कधी पण फोडणीला लसूण जास्त टाकायचा, ते चवदार अशा भाज्या लागत आहेत लसणानी. तर बघू शकता सगळं आपल्या भाजीतलं पाणी आटलंय, भाजी पण मस्त शिजली. तर कढई खाली घेऊ. आता आपल्याला काय करायचंय, हा कुटून घेतलेला मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे कढईत. अगोदर थोडंसं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ना, तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसलं तुम्ही बेसन पीठ पण टाकू शकता, पण बाजरीच्या पिठाने चवच वेगळी लागते भाजीची. आता हे मसाला कुटून घेतलेला कोरडाच मसाला काढायचा. तुम्ही मिक्सरला किंवा पाट्यावर पण वाटला तरी कोरडाच मसाला असला तर एकदम छान लागते. पातळ जर भाजी बनवायची असली ना तर मग तुम्ही पातळ मसाला करू शकता. तर आता आपल्याला असं तांब्यानी भाजी अशी रगडून घ्यायची. आपण ठेसा कसा रगडतो अंग तसा एकदम मस्त शिजली भाजी.
तर सगळी हटून झाली भाजी आपली, लवकर म्हणजे चांगली शिजल्यामुळं लवकर हटून झाली. तर आता ही काढून घेऊ कढईतली.
आपण अशीच ठेवू भाग्यश्री घट्ट, म्हणजे छान लागन खायला.
हो, अशीच ठेवायची आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायची. आपण आता कढई ठेवली चुलीवर. आता तेल टाकू कढईमध्ये. एक चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी चांगली तडतडली. आता हे लसूण, आता हे पण लसणाची पात घेतली होती ती पण टाकायची याच्यामध्ये. लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आहे. तर आता ही भाजी याच्यात टाकायची. आपण मीठ पण मसाला कुटतानीच टाकलेलं आहे. तर आपण अजिबात पाणी नाही टाकलं आता. मस्त अशी आपली भाजी तयार झाली. थोडीशी अशी शिजून देऊ जाळावर, नंतर मग आरावर ठेवू पाच मिनटं. तर आपली मस्त अशी गावरान पद्धतीची पालकाची भाजी तयार झाली खाण्यासाठी. बघू शकता, पाणी आपण अजिबात तेल सोडले पार भाजीने अशी मस्त झाली. पाणी अजिबात नाही टाकलं आपण, मसाल्याला आणि भाजीला शिजायला टाकलं तेवढ्याच पाण्यावर शिजली भाजी. एकदम चवदार अशी आपली पालकाची भाजी झाली. तर आम्ही आता सगळे जेवतो. तुम्ही पण अशी भाजी बनवून पहा, करून खा. आपली आजची गावरान भाजी आवडली असली तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.